जर एखाद्या दिवशी तुम्ही लिफ्टमध्ये पूर्णपणे एकटे असाल, तरीही तुम्हाला असं वाटलं की कोणीतरी तुमच्यासोबत आहे, तर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवाल का की त्या जागेवर? आजची कथा ना अशीच अनाकलनीय आहे, जी मान्यही करता येत नाही आणि अमान्यही करता येत नाही. पूर्ण कथा जाणून घेऊयात आपण, पण इंट्रो नंतर. तुम्ही तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा Bhaas Abhaas. नमस्कार मंडळी, मी तुमची मैत्रीण सावली तुमचं Bhaas Abhaas या चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत करते. आजची स्टोरी ना ही उत्सुकता वाढवणारी आहे, पण चला ऐकू स्टोरी. ही गोष्ट आहे ऑफिसमधून परतणाऱ्या एका सामान्य स्त्रीची. ही गोष्ट आहे एका लिफ्टची आणि त्या मजल्याची जिथे कोणीच राहत नव्हतं. माझं आयुष्य फार साधं आहे. सकाळी आठला ऑफिस, रात्री साडेनऊला घरी परत. तेच रस्ते, तेच सिक्युरिटी गार्ड्स आणि तीच बारा मजली बिल्डिंग. माझा फ्लॅट सेवन्थ फ्लोअरवर. मी नेहमी लिफ्ट वापरायचे, पायऱ्या नाही, कारण दिवसभरात आधीच खूप चढ उतार झालेले असायचे. मन खूप थकून जायचं. त्या दिवशी तसंच झालं. रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटाला बिल्डिंगमध्ये मी शिरले. सिक्युरिटीने मला मान हलवून अभिवादन केलं आणि मीही. मग मी लिफ्टचा दरवाजा उघडला आणि आत गेले. लिफ्टमध्ये फक्त मी. मी सात नंबरचं बटन दाबलं. दरवाजा बंद होत असताना मला खोकल्याचा आवाज आला, अगदी हलकासा, जणू कोणी मुद्दाम आपली उपस्थिती कळवावी असा. मी दचकून ओपनचं बटन दाबलं. दरवाजा उघडला, बाहेर कोणीच नव्हतं. रिकामी लॉबी, पिवळसर लाईट आणि शांतता. मी विचार केला, थकवा असेल कदाचित, म्हणून मी पुन्हा बटन प्रेस केलं. दरवाजा बंद झाला. लिफ्ट वरती जायला लागली. दोन नंबर फ्लोअर, तीन नंबर फ्लोअर, चार नंबर फ्लोअर आणि अचानक फिफ्थ फ्लोअरला लिफ्ट थांबली.
फिफ्थ फ्लोअरवर कुणीच राहत नाही हे मला माहीत होतं, कारण त्या मजल्यावर एक वर्षापूर्वी आग लागली होती. दोन फ्लॅट्स जळालेले होते, एक माणूस मेला होता त्यात. त्यानंतर तो मजला सील केला गेला. लिफ्टचा दरवाजा उघडला गेला तर तेव्हा समोर अंधार होता. इमर्जन्सी लाईटमध्ये मला भिंती दिसत होत्या आणि त्या भिंतीवर चॉकने लिहिलेलं होतं, तू रोज इथून जातेस पण कधी थांबत नाहीस. माझं श्वास घेणं त्या क्षणी थांबलं. मी हळूच मागे सरकले. दरवाजा बंद झाला आणि लिफ्ट पुन्हा सुरू झाली. त्या रात्री ना मला झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्येही तोच मजला माझ्या डोळ्यासमोर सतत येत होता. मी बिल्डिंगच्या सेक्रेटरीला विचारलं तर तो म्हणाला, फिफ्थ फ्लोअर, लिफ्ट इथे थांबतच नाही. पण मी म्हटलं की मी तर तिथे लिखाण पाहिलं त्या भिंतीवर. तेव्हा ते थोडा वेळ शांत राहिले आणि मग म्हणाले की हे जाणवणारी तू एकटी नाही आहेस, ओके, जे तुला दिसते ते बहुतेकांचा अनुभव आहे. हे ऐकून माझ्या अंगावरनं काटा आला. सेक्रेटरी मला जुन्या सी सी टी व्ही रूममध्ये घेऊन गेले. फुटेज दाखवली. रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांची. मी लिफ्टमध्ये शिरतीये, सात नंबरचं बटन दाबतीये, लिफ्टवर जातीये, पण पण फिफ्थ फ्लोअरला थांबत नाहीये, दरवाजा उघडतच नाही. मी स्क्रीनकडे पाहत राहिले आणि मी गोंधळून त्यांना विचारलं, पण मग मी जे पाहिलं ते? यावर ते हळूच म्हणाले, ते लिफ्टमध्ये नव्हतं. ते म्हणाले, जो माणूस फिफ्थ फ्लोअरच्या आगीत मेला ना, तो रोज रात्री लिफ्टने घरी जात होता आणि त्याच वेळेला जायचा. त्यावेळी तो लिफ्टमध्ये एकटा एकटाच असायचा. मग मी विचारलं, पण मग तो मला का दिसला? त्यावर सेक्रेटरी म्हणाले, कारण तूही तशीच आहेस, रोज येतेस, रोज जातेस, कुठेच थांबत नाहीस. त्या दिवशी मला कळलं, काही जागा भूतांनी भरलेल्या नसतात, त्या अपूर्ण लोकांनी देखील भरलेल्या असतात. त्यानंतर लिफ्ट कधीच फिफ्थ फ्लोअरला थांबली नाही. पण आजही रात्री नऊ सत्तेचाळीसला लिफ्टमध्ये जाताना मला खोकल्याचा आवाज येतो.
थोडं थांबा, liftमध्ये ना मी एकटीच असते. पण खरंच आपण कधी एकटे असतो का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. video आवडला असेल तर लाईक कराच, पण जर एखाद्याची काळजी वाटत असेल ना तर या व्हिडिओला शेअर देखील करा त्याच्यासोबत, कारण sharing is caring, right? आणि स्टोरीज तर तुम्ही ऐकताय, पण चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे किंवा नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे एखादी नवीन स्टोरी आली ना की तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. तर चला आजसाठी इतकंच, पण liftमध्ये एकदा चेक करा कुणाचा प्रेझेन्स तिथे आहे का. आपण भेटतो नव्या व्हिडिओमध्ये, तोवर काळजी घ्या. बाय.